नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर नाश्त्यासाठी रोज रोज ना काय बनवावं हा एक प्रश्नच असतो बघा. आणि रोज रोज पोहे उपीट खाऊन जर कंटाळा आलेला असेल तर हे रव्याचे उत्तपम नक्की ट्राय करा. तर चला मग वेळ न घालवता रव्याचे उत्तपम करायला सुरुवात करूया. तर इथं मी सगळ्यात पहिलं ना एक वाटी रवा घेतलेला आहे. हा मोठा रवा आहे, तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तो पण चालेल. त्यानंतर अर्धी वाटी दही घेतलं. आता हे रवा आणि मी हे दही मिक्सरला बारीक करून घेते. तर जर तुमचा रवा बारीक असेल तर मिक्सरला फिरवण्याची काही गरज नाही. तर जसं आपल्याला बेटर पाहिजे होतं तसं ना बारीक असं करून झालेलं आहे. आणि आता हे बेटर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. काढून झाल्यानंतर एक 10 मिनटं भिजत ठेवायचं बेटर. तोपर्यंत मी ना डाळ व हिरवी मिरची कोथिंबीर घालून ना चटणी वाटल्या आणि त्याला उडदाची डाळ, मोहरी आणि कढीपत्ता घालून तडका दिलेला आहे. आणि मस्त अशी आपली उत्तप्प्यासोबत खाण्यासाठी चटणी तयार आहे. त्यानंतर ना एक कांदा बारीक चिरून घेतला, एक टमाटर बारीक चिरून घेतले आणि कोथिंबीर घेतल्या. आता एक 10 मिनटं झालेली आहेत आणि आपलं बेटर छान तयार झालं. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि एक चिमटभर होईल इतका ना खायचा सोडा घातलेला आहे. त्यानंतर बघा आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बेटर. बेटर थोडंसं घट्ट वाटत होतं, त्याच्यामुळं मी इथं ना अर्धा वाटी पाणी घालून घेतले आणि सैलसर असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता बॅटर तयार झालेलं आहे आणि आता इकडं मी तवा ठेवला होता गॅसवर, तवाही छान गरम झाला आहे. त्यानंतर तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं सगळीकडून आणि ना आता याच्यावर आपण उत्तप्पा करायला घेणार आहोत. आता ना इथं मी 2-2.5 पळे ना बेटर घालून घेते, कारण ना उत्तप्पा थोडासा जाडच असतो त्याच्यामुळं. आणि ना बेटर बघू शकता जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही आहे. तर असं मस्त असं उत्तप्पाना पसरवून घेतलेलं आहे. उत्तप्पा जास्त पातळ नसतो, त्याच्यामुळं ना थोडंसं जाडच ठेवायचं आहे. आणि आता हे पसरवून झाल्यानंतर बघा जोपर्यंत बेटर वल्लं आहे तोपर्यंत वरी ना बारीक चिरलेला कांदा, टमाटं, कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुम्ही ना तुम्हाला आणखी भाज्या काही घालायच्या असतील तर त्याही घालू शकता. त्यानंतर बघा असं ना मी दाबून दाबून घेतलेलं आहे, म्हणजे ना सगळं आपलं उत्तप्प्याला चिटकलं जावं कांदा तेन त्याच्यामुळं. त्यानंतर ना वरून थोडंसं तेल सोडून दिलेलं आहे. आणि आता तेल सोडून झाल्यानंतर बघू शकता 1-2 मिनटं चांगलं असं ना भाजून घेतलेलं आहे. आणि असं थोडं थोडं दाबून घ्यायचं, म्हणजे चांगलं असं कांदा चिटकला जावं त्याच्यासाठी. आता हे चांगलं असं ना दाबून झाल्यानंतर बघा वरून मी ना घरकुलचा थोडासा मसाला घातलेला आहे. तुम्ही घरकुल मसाल्याऐवजी सांबार मसाला घालू शकता, पण मसाला नाही घातला तरी चालेल, कारण की हे असेच खायला खूप छान लागतात आणि टेस्टी लागतात.
मसाला आवडत नसेल तर
त्यानंतर बघा दुसऱ्या साईडने छान असं पलटवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता खालच्या साईडने कुरकुरीत असा उत्तपम तयार झाला. खालून कुरकुरीत आणि वरून सॉफ्ट आणि स्पंची असा उत्तपम एक अगदी 10 मिनिटामध्ये तयार होतो. लहानापासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल असे रव्याचे उत्तपम नक्की ट्राय करा, तुम्हाला बी नक्की आवडतील. तर याच पद्धतीनं मी सगळे उत्तपम करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता अगदी साध्या सोप्या पद्धतीनं हे मस्त असे उत्तपम तयार झालेले आहेत. जर तुम्हाला माझ्या अशा साध्या सिंपल रेसिप्या आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त असे उत्तपम तयार झाले आहेत. मस्त अशा चटणीसोबत सर्व करायचं. जर तुम्हाला चटणी आवडत नसेल तर असेही खाऊ शकता.